असं बटरचं लोणी आलेलं आहे. बटरचं लोणी नाही, ते लोण्याचा गोळा आलेला आहे. गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA या चॅनलवर. तर आज खूप दिवसांनी चॅनलवर व्हिडिओ येतोय आणि आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन. सगळ्यांना gajanan maharaj प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 148वा हा प्रकट दिन आहे आणि इथे Vancouver Canada मध्ये खूप मोठा एक ग्रुप आहे gajanan maharaj आणि स्वामी समर्थ यांचा मिळून, आणि ते लोक वेगवेगळे प्रोग्राम ऑर्गनाईज करत असतात. त्यांचं महिन्याचं पारायण, ऑनलाईन पारायण असतं, त्याच्यानंतर नामजप असतो महिन्याला. तर एका मंदिरामध्ये तो प्रोग्राम आहे आणि खूप आम्ही काल गेलो होतो तिथे डेकोरेशनसाठी, पण छान डेकोरेशन वगैरे पण करून आलो आम्ही, हेल्पसाठी गेलेली तिथे. आणि शिवमंदिर पण मी त्या मंदिरामध्ये फर्स्ट टाईम गेली, छान आहे ते मंदिर. तर चला आता तुम्हालाही दाखवते तिथे की आज पूर्ण कशा प्रकारे इथे गजानन महाराजांचा Canada मध्ये प्रकट दिन कशा प्रकारे सेलिब्रेट केला जातो तो. तर मी अशी छान पर्पल कलरची साडी घातलेली आहे आणि ही साडी तुम्ही माझी बघितली असाल. ही साडी मी दिवाळीला लक्ष्मीपूजनला घातली होती आणि 8:30चा टाईम होता आणि 8:30 8:45 आम्हाला इथेच वाजलेत. सो चला, मुलं पण सकाळी उठली, त्यांना आंघोळ वगैरे घातलेली, मी देवपूजा वगैरे केली आणि मग आता मुलंही रेडी झालेली आहेत. या अन्या, अनिकाला खूप थंडी वाजली तर तिने स्वेटर घातलंय. सो आम्ही आता सगळे रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय गजानन महाराजांच्या प्रकट दिनासाठी. सो चला. सो आता आम्ही पोचू थोड्या वेळात आणि ऊन आज खूप छान पडलेलं आहे. ॲक्च्युली आज क्लायमेट दाखवत होतं की आज पाऊस असणार आहे, पण इथलं वेदर प्रोडक्शन कधीही चेंज होत राहतं. तर आज मस्त ऊन पडलेलं आहे आणि काल इतका पाऊस होता की रोडवर गाडी चालवते विजिबिलिटी पण नव्हती, एवढा काल पाऊस होता. आणि आज इतकं ऊन पडलेलं आहे, एकदमच छान क्लायमेट आहे मस्त. आज सायप्रसला वगैरे जाण्यासारखं क्लायमेट होतं ना आणखी.
हो, फिरायला काय ना काहीतरी प्लॅन असला की त्या दिवशी वेदर खूप चांगलं असतं.
चांगलं असतं. हा, आणि ज्यावेळी काही नसतं त्या विकेंडला पाऊस असतो.
त्यामुळे फिरायला कुठे जायला मिळत नाही, पाऊस चालूच असतो.
सो दाखवते आता मी तुम्हाला पण वेदर. हे बघा किती छान असं ऊन पडलेलं आहे आणि आता स्प्रिंग चालू होणार आहे, झाडांना हळूहळू आता पाल. चला आता आम्ही पोचू थोड्या वेळातच मंदिरात.
तर आता हे मंदिर आहे, आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि इथे आता पालखी आत घेणार आहोत.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात. साईनाथाय नमः. ओम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज.
तर आता इथे सगळे मिळून अध्याय वाचायला बसलेले आहेत. प्रत्येकाकडे एक एक अध्याय वाचायला दिलेला आहे. तर जेवढे भक्त येत आहेत तसं एक एक अध्याय वाचायला इथे बसतायत. आणि आता इथे डेकोरेशन बघू शकतायत सगळे साईबाबा, स्वामी समर्थ आणि gajanan maharaj तिघांचीही मूर्ती प्रतिष्ठापना इथे झालेली आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
स्वामी समर्थ.
एक तारी संगे एक रूप एक तारी संगे एक रूप.
की ती विकृतीचं आणि भोगवादाचं कळस असं आपण म्हणू शकतो. आणि मला असं नाही म्हणायचंय की हे वेस्टर्न वर्ल्डमध्ये होतं, भारत फार महान, या विषयाकडे मी.
आता इथे साईबाबांची पालखी मिरवणूक निघणार आहे आणि सगळे लहान मोठे सगळे ह्याच्यात सहभागी होणार आहेत.
मुलांना एक राऊंड मारता येईल पालखीचा.
नीलम.
पकडा ना.
आता इथे नैवेद्य दाखवतायत. पालखी वगैरे झाली आणि सगळ्या भक्तांना पण नैवेद्य आणायला सांगितलेलं होतं. ते सगळे बाउलमध्ये सगळ्यांचे नैवेद्य ठेवलेले आहेत आणि आता हा जो मेन नैवेद्य असतो तो आता इथे दाखवतायत आणि पाणी सोडलं आणि त्याच्यानंतर आता आरतीला सुरुवात होईल.
सर्वांगी सुंदर शेंदुराचे कंठी त्याचे संकटी पावावे देवाने रक्षावे. सनातनाचे अंबे करुणा विस्तारी वारी कोण सुहानाला बोलव.
तर आता आरती वगैरे झाली आणि आता इथे महाप्रसाद आहे. तर महाप्रसाद पण खूप छान होता, खूप टेस्टी होता आणि महाप्रसाद तर नेहमीच छान लागतो.
हो, डाळ.
सो आत्ता आम्ही घरी आलोय, म्हणजे तिथून आम्ही निघालेलो, पण आता रात्रीचे 9 वाजलेत. आता आम्ही घरी आलो, कारण मग घरी आलो तोपर्यंत आमच्यासोबतच एक फ्रेंड गेली होती, तिचा कॉल आला की चल चहा प्यायला ये. मग आम्ही तिच्या घरी गेलो, मग तिथे गप्पा करत बसलो, तर खूप उशीर झाला, 9 वाजले. तर आता घरी आलो, फ्रेश वगैरे झाली, मुलांनाही चेंज वगैरे केलं आणि आता जेवण बनवतोय, भात लावतोय आणि कालचं थोडं जेवण आहे तर ते मिळून आता तेच आम्ही खाऊ रात्री. आणि मला आता एक मेन काम आहे ते तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी आजचा प्रोग्राम कसा झाला तो सांगते. अतिशय छान प्रोग्राम झाला आजचा, खूपच छान झाला, खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि vancouver म्हणजे Canada ठिकाणी राहून एवढ्या मोठ्या प्रमाणात असे प्रोग्राम करतात आणि ते पण म्हणजे असं नाही की तुम्हाला काही पैसे भरावे लागतात किंवा असं काही नाही, सगळा प्रोग्राम पूर्ण फ्री होता आणि खूप सगळ्यांनी व्हॉलंटिअर केलं होतं, प्रत्येकाने आपल्याला जमेल तशी सेवा केली आणि छान प्रकारे आजचा प्रोग्राम झाला. अनिकेतलाही आवडला ॲक्च्युली, अनिकेतने फर्स्ट टाइमच केलेला, मी मागे एकदा पारायणाला गेलेली त्यांच्या इथे, तर छान वाटला मस्तपैकी. 148वा गजानन महाराजांचा प्रकट दिन इथे साजरा झाला आणि आज त्यांनी अनाऊन्स केलं की स्वामी समर्थांचा पण प्रकट दिन ते इथे करणार आहेत नेक्स्ट मंथ मध्ये जो होणार आहे तो. तर मला खूप छान वाटलं. तर चला आता मला एक मेन काम करायचं आहे, ते म्हणजे एका फ्रेंडने कल्चर्ड दह्यापासून कल्चर्ड तूप कसं बनवायचं, म्हणजे आपल्या पारंपरिक पद्धतीने तूप कसं बनवायचं ही तिने स्वतः सर्च करून करून फर्स्ट टाइम एक प्रोसेस केली. तिने त्याच्यासाठी कल्चर्ड दही लावलं, विरजण घातलं, त्या विरजनामध्ये तिने ते जे एक फुल फॅट क्रीमचं मिल्क मिळतं ते ॲड करून, खूप सारी मोठी प्रोसेस आहे, त्याचा मी वेगळा व्हिडिओ करेन, एवढं मी आता एक्सप्लेन नाही करत बसत आहे. पण आता 2 दिवस होऊन गेलेले आहेत आणि माझंही आता वेळ आलेली आहे ते वास येतोय. त्याचं तूप काढायची. तर चला मी पटकन हे तूप ॲक्च्युली दुपारीच काढलं पाहिजे होतं, पण आता मी हे तूप काढून घेते. बटर कसं आलंय बघू शकताय. सो माझ्याकडे काय प्रॉपर पारंपरिक जी रवीने काढतात ती रवी इथे नाही आहे, पण आता चला मशीनने मी आता हे फेटून घेते. सॉरी, मागे पसारा खूप आहे, तो मी थोड्या वेळाने आवरेन, मला खूप सारं काम आहे. पण मेन मला हे होतं कारण टाइम खूप झाला आहे, त्याला दुपारीच केलं पाहिजे होतं, पण मला ते बाहेर असल्यामुळे जमलं नाही, म्हणून मी हे आधी करायला घेतलं. पण आता हे बघू शकताय, छान बघू शकताय, हे इथे बघू शकताय छान असा मलईचा गोळा इथे आलेला आहे. आता आपण ह्याला छान ह्याच्यामधून काढूया आणि पाण्यामध्ये टाकूया.
हे गरम आहे पाणी की थंड?
थंड आहे. तर आता छान असा मलईचा गोळा आलेला जो आहे तो आता पाण्यामध्ये आपल्याला 2-3 वेळा धुवून घ्यायचा आहे. मला पण काय माहिती नव्हतं, मी आता घरी कॉल करून विचारलं. असं
कसं काय होतंय?
मस्त असं बटरचं लोणी आलेलं आहे. बटरचं लोणी नाही, इथे लोण्याचा गोळा आलेला आहे.
वाव,
म्हणजे आता तुम्ही बटरवर लावून खाऊ शकता, बटरवर नाही ब्रेडवर लावून खाऊ शकता,
बटरचं लोणी लोण्यावर, बटरचं लोणी लोणीवर बटर लावून खाऊया.
ब्रेडवर खाऊ शकता. मी भिरभिरली आहे आज, मी कालपासून ॲक्च्युली खूप दमली आहे त्याच्यामुळे.
चला, मस्तपैकी झालेलं आहे ते.
आणि आता मला वाटत नाही आणि ह्याचं अजून येईल असं.
त्याच्यानंतर नाही, त्याचं तर ताक करावं लागेल.
ते आता तूप बॉईल करायला ठेवलेलं आहे. ही प्रोसेस खूप स्लो करावी लागते, म्हणजे त्या स्लो कुकवरच तूप नेहमी कडवावं लागतं. तर आता तूप इथे मस्त कडतंय.
निघून.
तर हे बघा छान असं घरगुती तूप इथे रेडी झालेलं आहे. मस्त स्लो कुकिंगमध्ये ते अजून थोडा वेळ ठेवावं लागेल आणि त्याच्यानंतर मग थंड झाल्यावर मी ते गाळून घेईल मस्तपैकी. तर आता वाजलेत रात्रीचे 12. ॲक्च्युली माझं थोडं एडिटिंगचं काम होतं ते मी करत बसली. तर हे आता मस्त घी रेडी झालेलं आहे, तूप रेडी झालेलं आहे. हे कल्चर्ड म्हणजे एकदम पारंपरिक पद्धतीचं तूप हे रेडी झालेलं आहे, म्हणजे स्क्रॅचपासून पूर्ण बनवलेलं आहे. घी आपलं काय ते दही लावण्यापासून ते तूप काढण्यापर्यंत सगळी प्रोसेस जी आहे ती एकदम पारंपरिक पद्धत यूज केलेली आहे. पहिल्यांदाच असं केलंय. माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं, मी त्याचा व्हिडिओ एक वेगळा करेन, जर तुम्हाला हवं असेल की हा मी हे तूप कशा पद्धतीने बनवलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. खूप मोठी प्रोसेस आहे, पण एक समाधान आहे की ऑर्गॅनिक तूप मिळालं इथे.
हो.
छान येल्लो कलरचं तूप रेडी झालेलं आहे आणि वास पण छान येतोय. इथे बटर पासून सगळे तूप बनवतात, जास्त कॉस्कोतलं बटर आणून, पण हे खूप मस्त झालंय, वास मस्त येतोय. छान वाटलं. चेहरा थोडा थकल्यासारखं वाटतोय, पण ॲट the end खूप समाधान वाटलं. मंदिर पण ते खूप छान होतं. फर्स्ट टाइम त्या मंदिरात गेलेलो आणि पूर्ण दिवस छान गेला. उद्या मंडे आहे, बॅक टू रुटीन. भुवी आता झोपली वगैरे. तर आजचा हा व्हिडिओ पण आहे तो इथे मी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबाय आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.